नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत न बघितलेलं एवढं बेकार सरकार आजच्या या कंडिशनला आहे. कारण की यांनी आयुष्मान जी काही योजना सुरू केली आणि ज्या योजनेचा खूप काही मोठा गाजावाजा केला, त्या योजनेमध्ये यांनी परत एकदा फेरबदल केले. यांनी विचारच करून ठेवला आहे की शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला ठासायचं, त्यांना मारायचं, त्यांना त्रास द्यायचा आणि त्या त्रासानेच परत सुरुवातीला त्यांना सुगीचे दिवस दाखवायचे, म्हणजे की आम्ही तुमच्यासाठी किती काय करतोय, लाडकी बहीण झाली, पीक विमा झाला, अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई झाली, आयुष्यमान कार्डचं आता झालं की सुरुवातीला दाखवायचं, गाजावाजा करायचा, मोठमोठे बॅनर होर्डिंग लावायचे आणि नंतर त्या योजनांमध्ये फेरबदल करायचे. आता ऐकून घ्या, सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्मान जी काही योजना होती आपली, आयुष्यमान भारत कार्ड जी काही योजना आहे, या योजनेअंतर्गत सर्वसामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला 5 लाखांपर्यंतचा जो काही मेडिक्लेम होता तो मेडिक्लेम मिळत होता. आता या 5 लाखाचा जो काही मेडिक्लेम होता त्यामध्ये जनता जी आहे ती शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला खाजगी रुग्णालयांमध्ये देखील ते कार्ड ॲप्लिकेबल होतं. पण यांनी काय केलं, आता ते खाजगी रुग्णालयांमध्ये ॲप्लिकेबल राहणार नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला सरकारी दवाखान्यांमध्येच ते कार्ड उपलब्ध राहणार आहे. अरे हरामखोरांनो, ते कार्ड जर सरकारी दवाखान्यांमध्ये चालणार आहे तर सरकारी दवाखाने हे फ्रीच असतं ऑलरेडी. मग तुम्ही आयुष्मान जी काही योजना, आयुष्यमान भारत योजना जी आणली, नरेंद्र मोदीचे खूप काही मोठे मोठे फोटो लावले, ते कशासाठी लावले? आणि म्हणून ही जी काही सरकार आहे, हे सरकार फक्त त्रास द्यायचं आहे, जनतेला त्रास द्यायचं, जनतेला चांगले दिवस दाखवायचे आणि परत त्याच्यातनं पण वाईट दिवस लावायचे, हे या सरकारचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.